बर वाटते मला खूप खुँ, खूप दिवसांनी काय खूप वर्षांनी तुमच्या सगळ्यांची भेटी घेत जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये होते तेव्हा भेटी व्हायच्या पण त्यानंतर बरेच दिवस गॅप झाला राष्ट्रीय महिला आयोगाच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आपल्या माध्यमातूनच महिलांच्या करता आयोग जे काम करतो आहे हे विषय सर्वांपर्यंत पोहचणार आहे तुमच्या या सहकार्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप धन्यवाद पण व्यक्त करते राष्ट्रीय महिला आयोगाचा शक्ती संवाद हा कार्यक्रम बावीस आणि तेवीस तारखेला मुंबईमध्ये होतो आहे या कार्यक्रमाकरता देशभरामधल्या सर्व जे कमिशन्स आहेत जे राज्यांचे कमिशन्स आहेत ते कमिशन्स आता मुंबईमध्ये पोहोचले आहेत सर्व राज्यांच्या कमिशनच्या अध्यक्षा त्यांच्या मेंबर्स आणि त्यासोबत मेंबर सेक्रेटरी असे सगळे लोक आत्ता मुंबईमध्ये पोहोचत आहेत आणि बावीस आणि तेवीस तारखेला शक्ती संवाद हा कार्यक्रम मुंबईमध्ये होतो आहे या कार्यक्रमाकरता मी आपल्याला हे पण सांगू इच्छिते की राष्ट्रीय महिला आयोगानं महिला सक्षमयी करण्याकरता देशव्यापी मोहीम हाती घेतली आहे आम्ही स्वतः तर काम करतोच पण देशामधले राज्यांचे सर्व कमिशन जर सोबत आले तर एक विचारानं महिलांच्या करता जे कायदे बनलेले आहेत महिलांना सक्षमीकरणाकरता आणि त्यांच्या सुरक्षेकरता जी पावलं उचलायची आहेत ती जर सगळ्यांनी मिळून जर एकत्रितपणे जर उचलली तर त्याचा खूप मोठा उपयोग देशातल्या महिलांच्या करता होऊ शकतो हे लक्षात घेऊन राष्ट्रीय महिला आयोगाने मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीचा शक्तिसंवाद आयोजित करण्याची सुरुवात केली त्याच्या आधीचा आमचा शक्तिसंवाद आम्ही एप्रिल महिन्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये केला होता आणि दुसरा शक्तिसंवाद आता महाराष्ट्रामध्ये होतो आहे उद्याचं जो शक्तिसंवाद आहे हा हॉटेल ट्रायडेंटमध्ये दोन दिवसाची ही कॉन्फरन्स आहे आणि ही खूप छान गोष्ट आहे की राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते या संवादाचं उद्घाटन होतं आहे अर्थात त्यांच्यासोबत राज्याचे आपले दोनही उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे विधानसभा आणि विधान, विधान परिषदेचे अध्यक्ष त्याचप्रमाणे उपसभापती आणि महिला बालका मंत्री याच्याशिवाय अन्य आपले कॅबिनेट मंत्री इथले पालकमंत्री असे सर्वजण उपस्थित राहणार आहेत मला से वागता है कि या निमित्ताने हे पण सांगा वाटत आहे की या कार्यक्रमामध्ये ज्या देशभरातल्या महिला सगळ्या ज्या अध्यक्ष आणि त्यांच्या मेंबर्स आलेल्या आहेत या सगळ्या जणी एकत्र बसून विचार करणार आहेत की आपण महिलांच्या सुरक्षेकरता आणि सन्मानाकरता एकत्रितपणे आपण कसं काम केलं पाहिजे या बैठकीमध्ये अनेक अनेक विषय होणार आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या दोन दिवसाच्या कॉन्फरन्स करता महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं मोठं सहकार्य राष्ट्रीय महिला आयोगाला मिळालेलं आहे त्याच्याकरता मी महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरजी यांचेही खूप खूप आभार व्यक्त करते उद्याच्या या कार्यक्रमामध्ये पाच जे आहे सेक्शुअल हरासमेंटला वर्कप्रेसचा जो कायदा आहे त्याच्याबद्दलच एक पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे आणि दोन दिवसाची ही जी कार्यशाळा आहे त्याची रूपरेषा पण अतिशय उत्तमपणे आम्ही आखलेली आहे पहिल्या दिवशी आम्ही देशामध्ये महिला आयोगांसोबत सगळ्या आयोगांसोबत तो राष्ट्रीय महिला आयोग असेल नाही तर महिला आयोग राज्यांचा असेल यांच्यासोबत जी आव्हानं आहेत त्याच्याबद्दलची आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्या आव्हानांना कसं सामोरं जायचं महिलांचे ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी व्यवस्थितपणे कशा सोडवायच्या ह्याच्याकरता एक एकत्रित पद्धत कशी होऊ शकेल या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत याच्यासोबतच जे ह्युमन ट्रॅफिकिंग होत आहे त्याच्या सगळ्यात पहिल्या शिकार महिला होतात त्यामुळे अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग बद्दल सुद्धा उद्या या कार्यशाळेमध्ये चर्चा होणार आहे त्यासोबतच जाहीरनाम्यानुसार देशामध्ये महिला कायद्यांची अंमलबजावणी त्याच्या पुढचे आव्हानं आणि संधी आतापर्यंत महिलांच्या करता ज्या पॉलिसी बनवल्या गेल्या त्या पॉलिसीज आता चालू असलेले अनेक पॉलिसीज आणि अने व्यवस्था याचा पण एक आढावा या, या। मिटिंगमध्ये होईल त्यामध्ये सगळ्यात महत्वाची अजून एक गोष्ट ही आहे की जसं वेगवेगळ्या कायद्यांच्या मध्ये आपण काम करतो आव्हानांच्या बद्दल आपण बोलतो त्यासोबतच हे सुद्धा बघणं गरजेचं आहे की आजच्या आधुनिक काळातल्या ज्या महिला आहेत त्या उत्तम पद्धतीने पुढे जातील आपण हे सुद्धा बघतो की आता सायबर क्राईम्स अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासमोर आव्हान म्हणून उभं राहिलेलं आहे याला सुद्धा उत्तमपणे टॅकल करणं त्याच्यामध्ये सायबर क्राईमला बळी न पडणं याकरता सुद्धा जनजागृती करण्याची खूप मोठी गरज आहे राष्ट्रीय महिला आयोगाने मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा काम करणं हाती घेतलेलं आहे आमचा एक कार्यक्रम आहे यशोदा हे आहेत ज्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना ट्रेनिंग देत असतो आणि त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये त्या कशा पुढे जाऊ शकतील याबद्दल विचार आहे आणि सायबर क्राईम रोखण्याकरता सुद्धा विचार आहे त्याबद्दल सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान राहिलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी आपली मसुदा समिती होती त्या मसुदा समितीमध्ये पंधरा महिला त्यांचं अतिशय मोठं योगदान त्या समितीमध्ये राहिलं आहे आणि राज्यघटना पुढं जेव्हा तयार झाली तेव्हा त्यांनी मोठं काम त्यामध्ये केलं आहे पण त्यांच्याबद्दल आज आपल्याला असं जाणवतं की खूप कमी माहिती लोकांना आहे आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर महिला आयोगाने पुढाकार घेतलेला आहे आणि राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं योगदान या विषयावर विशेष परिसंवाद आयोजित केलेलं आहे त्यामध्ये या महिलांबद्दलची उत्तम माहिती त्यांचं योगदान हे सगळ्या देशापुढे येऊ शकेल राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आपल्या राज्यांच्या मध्ये त्यांच्याबद्दल सुद्धा बोलतील असंही आम्हाला वाटत आहे या मीटिंग मध्ये केअर मॅटर्स थीम वर सुद्धा एक परिसंवाद आहे ज्याच्यामध्ये अनपेड केअर वर्क्स या विषयामध्ये लक्ष वेधण्यामध्ये येईल महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याविषयीची जनजागृती हा खूप मोठा विषय आहे आजही आपण महिलांना तेवढं महत्व देत नाही की जेवढं त्यांच्या शारीरिक विषयांकडे आणि मानसिक तब्येतीकडे देणं गरजेचं आहे त्यामुळे त्या विषयामध्ये पण चर्चा आहे त्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आणि एकत्रित काम करण्याची एक चांगली आम्ही तयारी आम्ही त्यामध्ये करू तसं मी आधी म्हटलं की सेक्शुअल हॅरासमेंट आणि वर्कप्लेस या कायद्याबद्दलची पण जनजागृती आणि त्या विषयावरचं काम यावर पण चर्चा होईल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लिंग समानता या विषयावर अत्यंत अजूनही काम करणं गरजेचं कर आहे जेंडर जे इन्क्वायरी करता आपल्याला सगळ्या दिशेनं खूप प्रयत्न करण्याची गरज आहे ते पण एकत्रित प्रयत्न कसे होऊ शकतील हे सुद्धा या बैठकीमध्ये नक्की ठरेल भारतीय न्याय संहिता नागरिक भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आपले तीन नवीन कायदे झाले आहेत पूर्वी आय पी सी सी पी सी होतं आता बदल होऊन आता भारतीय न्याय संहिता आणि अन्य दोन कायदे आले आहेत पण याच्याबद्दलची पण जनजागृती होणं खूप गरजेचं आहे महिलांच्या दृष्टीनं काय म्हंटल आहेत त्यांना का महिलांना कशी मदत होते आहे याबद्दलचं सुद्धा एक सत्र ह्याच्यामध्ये होणार आहे जेणेकरून सर्व कमिशनच्या अध्यक्षा महिलांविषयक ज्या धारा आहेत धारा त्या पण त्यांनी समजू शकते अशा पद्धतीनं यावरचं पण सत्र आहे असे अनेक सत्र याच्यामध्ये होणार आहे आणि जसं मी आता सांगितलं आपल्याला की महाराष्ट्र राज्यांमधले प्रमुख व्यक्ती यामध्ये सहभागी होणार आहे उद्घाटन सत्रामध्ये पण यासोबतच देशभरातले मान्यवर स्पीकर आता जी मी सत्र सांगितले आहेत याच्यावर बोलण्याकरता इथे येणार आहेत ज्यांचा मोठा अनुभव आहे त्या अनुभवाचा उपयोग या सगळ्या देशातल्या आयोगाच्या अध्यक्षा नक्की करणार आहेत यासोबतच राष्ट्रीय महिला आयोगानं देशातल्या विविध क्षेत्रांच्या मध्ये काम करणारे मोलाची कामगिरी करणाऱ्या अशा महनी व्यक्तींची एक आमची सल्लागार समिती पण आहे महिलाविषयक कायदे आणि त्याची अंमलबजावणी बजावणी याकरता प्रभावी सूचना करण्याचं काम ही समिती करते याशिवाय राष्ट्रीय महिला आयोगाला नवीन विषयांच्या मध्ये महिलांच्या विषयांमध्ये मार्गदर्शन पण करते मदत पण करते कशा पद्धतीने कमिशनने काम करावं आज त्यांची सुद्धा आता इथं बैठक होणार आहे आणि उद्याच्या या कार्यक्रमामध्ये ही ऍडवायझरी कमिटी सुद्धा इथं सामील होणार आहे माझा स्वतःचा असा विश्वास आहे की जेव्हा राष्ट्रीय महिला आयोग देशामधल्या सगळ्या कमिशनला एकत्र घेऊन काम करतो एकदा विचाराने काम करतो महिलांच्या करता जे सेक्शुअल वर्क प्लेस असेल किंवा डोमेस्टिक वॉरनेस ऍक्ट असेल किंवा आजच्या पद्धतीत आपण बघतो की मातृत्व अवकाश कायदा आहे असे अनेक कायदे आहेत सायबर लॉ आहे या सगळ्या विषयांच्या मध्ये जेव्हा आम्ही एकत्रितपणे काम करू एक धोरण ठरवू एक दिशा ठरवू तेव्हा खऱ्या अर्थानं महिलांना न्याय देण्याचं काम खूप उत्तमपणे होऊ शकतं आणि याकरता या, या शक्ती संवादाचं आयोजन इथं होत आहे मला खूप आनंद आहे की ही जी बैठक आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये होते याच्या आधी उत्तर प्रदेशमध्ये झाली होती पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथून मी येते तिथं आपली ही भूमी पण महिला सक्षमीकरणाकरता अत्यंत सुजलाम सुफलाम अशी भूमी आहे की जिथं महिलांनी मोठं योगदान दिलेलं आहे अशा भूमीमध्ये ही दोन दिवसाची बैठक इथं होते आहे याचा मला खूप मोठा विशेष आनंद पण आहे अशा पद्धतीनं ही बैठक दोन दिवसाची तिथं संपन्न होणार आहे नक्कीच अशा ज्या देशभरामधल्या ज्या संवेदनशील घटना घडतात त्याच्याकडे आम्हाला बघावं पण लागतं आणि आम्ही ते सिरियसली बघतो तर त्या वेळेला आता सगळ्याच राज्यांमधल्या अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत माझी चर्चा होणारच आहे आम्ही पण आम्ही प्रत्यक्ष भेटण्याची आम्ही कित्येक वेळेला वाट बघतच नाही फोनवर बोलणं होतं कित्येक वेळेला ताबडतोबीनं आम्ही सुमोड कॉव्हिडन्स घेतो पण त्याशिवाय जेव्हा अध्यक्ष प्रत्यक्षामध्ये भेटतात तेव्हा या विषयाची चर्चा होते ऑलरेडी राष्ट्रीय महिला आयोगाने या विषयावर काम सुरू केलं आहे आमचे दोन मोठे कार्यक्रम आहेत जे की आम्ही देशाचे जे यूथ आहेत तरुण आणि तरुणी त्यांच्याकरता आम्ही करतो विशेषतः कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठांच्यामध्ये आम्ही हे कार्यक्रम करतो आमचा एक कॅम्पस कॉलेज नावाचा कार्यक्रम आहे जो स्टुडंट करता होतो आणि आत्तापर्यंत त्याचे अनेक कार्यक्रम झालेत वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यामध्ये आम्ही सायबर क्राईम्स त्यासोबतच सेक्शुअल हॅरासमेंट आणि पॉक्सो अशा तीन विषयांची आम्ही माहिती देतो आणि या सगळ्या युथ यंग जनरेशनला आम्ही अवेअर करतो आणि जेव्हा हे कार्यक्रम होतात आम्ही त्यांच्याशी बोलतो तेव्हा ते म्हणतात ते ते की बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं आम्हाला हे माहिती नव्हतं तर अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम करतो आणि दुसरा जो आमचा कार्यक्रम आहे तो आहे यशोदा याय सायबर क्राईम पासून स्वतःला कसं वाचवावं आणि त्यासोबतच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्या कामामध्ये स्मार्टली आपण कसा करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो याच्यावरच प्रशिक्षण राष्ट्रीय महिला आयोग करतो महत्वाची गोष्ट ही देखील आहे की पोस्टकोचे जे आपण प्रकार पाहिले म्हणजे मागील अनेक दिवसांपासून जर ट्रेड पाहिला तर नव्वद टक्के ज्या घटना घडलेल्या आहेत त्या जवळच्या व्यक्तीत घटना झाल्याचं देखील निदर्शनास आलेलं आहे हे प्रकार रोखण्यासंदर्भात आणि तर अनेक गुन्हे असे दाखल होतात तर पोस्को आणि अल्पवयीन जी मुलं मुली आहेत यांच्या संदर्भातला हा जो ट्रेंड आहे नव्वद हे गुन्हे जवळच्याच व्यक्तीकडनं होत असतात त्यामुळे गुड टच बॅड टच ह्या घटना होत तर याहून पुढे जाऊन काय करण्या संदर्भात काही चर्चा यात सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही जे म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे की खूप परिचित लोकांकडनं असे गुन्हे घडले जातात पण अशा वेळेला जसं कायद्याचा भाग असणं खूप महत्वाचं आहे तर कायदा प्रत्यक्षामध्ये काम करतो करतोयच पण यामध्ये समाजाची मानसिकता सुद्धा बदलणं गरजेचं आहे आणि मला स्वतःला असं पण वाटतं की त्या विषयामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा काम हाती घ्यावं लागणार आहे आणि समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन ते कॉलेजेस असेल स्कूल असते घरामध्ये आपण जेव्हा बोलतो तेव्हा या विषयावरची जनजागृती करणं फार गरजेचं आहे

त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे हा हल्ला अत्यंत निंदनीय आहे जेव्हा एक जनप्रतिनिधी लोकांच्या समस्या सोडवण्याकरता समोर येते पुढाकार घेते शांतपणे त्यांचं ऐकते त्यावेळेला एखाद्या व्यक्तीनं अशा पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करणं हे संतापजनक आहे अत्यंत निंदनीय आहे पण हे भ्याडपणाचं पण लक्षण आहे अशा पद्धतीचे हल्ले होऊ नयेत महिलांवर तर कुणावरच होऊ नयेत महिलांवर तर अजिबातच होऊ नयेत त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याची मी निंदा करते पण या हल्ल्याची योग्य स्तरावर दखल घेतली गेली आहे त्याचा तपास पण चालू आहे मला आशा आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला आहे याची पूर्णपणे चौकशी होईल जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई पण त्यांच्यावरती अत्याचार झाला त्यांची नाव उघडकीस राज्य महिला आयोगाने मला याबद्दल मला तशी माहिती नाहीये पण मी एक जनरल जरूर सांगेल की ज्या काही संवेदनशील घटना असतात त्या घटनांमधलं स्थळ असेल नाव असेल चेहरा असेल त्या संवेदनशील घटनांमधल्या अशा गोष्टी समोर येऊ नयेत त्याच्यावरती आपण राज्य महिला आयोगाला काळजी घ्यायला सांगूया याला जोडून या सरकारला याच गांभीर्य नाहीये का महिला आयोग एकीकडे या सगळ्या गोष्टींकडे गांभीर्याने पाहतो मात्र दुसरीकडे सदस्य बॉडी ही अपुरी आहे त्यामुळे अशा घटना होत आहेत का की एकतर्फी निर्णय घेतले जात आहेत त्यातनं हे आरोप होत आहेत का या संदर्भात नेमकं सरकार कधी गांभीर्याने विचार करणार सदस्याने नेमणार की हे ने फक्त बोलायचेच विषय राहावे असं मला मुलामध्ये असं पण वाटत की या सगळ्या विषयामध्ये आपण गंभीर असलं पाहिजे काही महिन्यापूर्वीपर्यंत तर राज्य महिला आयोगामध्ये सदस्या होत्या नवीन नियुक्ती अबी आता होणं बाकी आहे तर ती नवीन नियुक्ती व्हावी याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांना जरूर मी सांगेन आणि मला हे पण सांगावं असं सा वाटतं की राज्य महिला आयोग हा राज्यातल्या महिलांच्या संरक्षणाकरता त्यांना आधार देण्याकरता त्यांच्यावर ज्या काही पीडित आहेत त्यांना मदत करण्याकरता या विषयाकरता काम करणारा आहे तर आयोगाला आपण कोणत्याच uh, uh, राजकीय दृष्टिकोनातून चष्म्यातून आपण बघू नये कमिशन महिलांकरता काम करतो आपण त्याच्याकरता बघावं